नमस्कार मंडळी, आपल्याला त्वचेचा कोणताही व्याधी असेल, शरीराला वारंवार घाम येत असेल, घामामुळे अंगाचा खूप जास्त वास येत असेल, घामामुळे अंगावर डाग पडत असून त्वचा रुक्ष होत असेल, त्यामुळे अंग नेहमी खाजवत असेल, तसेच त्वचेवर वारंवार विविध प्रकारचे डाग पडत असतील, केस गळत असतील, कफाच्या कुठल्याही समस्या असतील किंवा श्वसन नलिकेचा कुठलाही व्याधी असेल, डोळ्याचा व्याधी असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. यासाठी आपल्याला आपली रोजच्या जीवनातली फक्त एक छोटीशी आंघोळ करण्याची सवय बदलायची आहे. आता हे सांगायला गेलं तर लोक म्हणतील की बाबा आम्हाला खरंच माहीत नाही की आंघोळ कशी करायला पाहिजे. माहिती सर्वांनाच असतं, फक्त त्यातील छोटीशी पद्धत बदल करायची आपल्याला. आता पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे भूत महाग लागल्यासारखी जी आंघोळ करता तुम्ही ती पहिल्यांदा थांबवा. आयुर्वेदाच्या वाग्भट संहितेच्या सूत्रस्थानाच्या दिनचर्या अध्यायामध्ये स्नानाचं वर्णन केलेलं आहे. ते करताना आचार्य असं सांगतात, दीपनम वृष्य आयुष्यम स्नानम ऊर्जा बलप्रदम कंडू मल स्वेद तंद्रा श्रम दाह त्रुट म्हणजे तृष्णा पिपासा इत्य आजितहा, म्हणजे इत्यादींवर विजय मिळवण्यासाठी स्नान काम करतं. स्नानापासून शरीरातील मल, कंडू, श्रम, स्वेद, तृष्णा म्हणजे तहान, दाह म्हणजे अंगाची जळजळ, पिपासा, पाप इत्यादींचा नाश होऊन आपलं जे जाठराग्नी आहे तो दीप्त होण्यासाठी मदत होते. आपलं आयुष्य वाढतं, आपल्या शरीराचं बल वाढतं, चेहऱ्याचं आणि शरीरातील त्वचेवरचं तेज वाढतं, पुरुषत्व वाढतं इत्यादींची वृद्धी होण्यासाठी हे स्नान महत्त्वाचं आहे, याचं वर्णन आचार्यांनी केलेलं आहे. त्याच्याच खालच्या श्लोकामध्ये आचार्यांनी स्नानाची काही इंडिकेशन्स सांगितलेले आहेत, म्हणजे कधी करावं कधी करू नये. आचार्य सांगतात, स्नानम अर्धित नेत्रस्य कर्णरोग अतिसारेषु आध्मान पीनस अजीर्ण भुक्तवत्सूच ग्रहितम. म्हणजे अर्धित वायू, ज्याला बेल्स पाल्सी, फेशियल पाल्सी, अर्धा चेहरा व्यवस्थित काम न करणे हा व्याधी अर्धित, नेत्ररोग, मुखरोग, कर्णरोग, अतिसार, आदमान, आदमान म्हणजे पोटदुखी, पीनस म्हणजे सर्दी, अजीर्ण हे विकार असता भोजनानंतर स्नान करू नये, लक्षात घ्या. इत्यादी त्वचेचे कुठलेही व्याधी असतील तर भोजनानंतर स्नान करू नये. आता स्नानगृहात गेल्यानंतरची सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट करायची आपल्याला, अंघोळ करताना जे कोमट पाणी आपण वापरतो ते पाणी तोंडात पकडायचे. यामुळे कळत न कळत नाकाने श्वास घेतला जाईल, कळत न कळत आपल्या प्राणाचा म्हणजेच प्राणवायूचा आयाम म्हणजेच प्राणायाम होईल. तसेच यामुळे कफाचा कुठलाही व्याधी होणार नाही. तुम्हाला सर्दी असेल तर सर्दी नीट होईल, नाक स्वच्छ होईल, श्वसन नलिकेचा कुठलाही व्याधी असू द्या तो व्याधी राहणार नाही. नाकाने श्वास घेतल्यामुळे श्वसन नलिका रिकामी होऊन श्वसन नलिकेचा व्याधी राहणार नाही.
त्वचा रोगासाठी दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आंघोळीच्या पाण्यात मीठ टाकायचंय. यामुळं नकळत संपूर्ण अंग सॅनिटाईज केल्यासारखं होईल. खूप जास्त घाम येणाऱ्या व्यक्तींनी हे नक्की करायला पाहिजे. यामुळे कुठलंच फंगल इन्फेक्शन होणार नाही, त्वचा रुक्ष होणार नाही, तुमच्या त्वचेवर डाग पडणार नाहीत आणि अंगाचा वास सुद्धा येणार नाही. लक्षात घ्या. आंघोळीच्या पाण्यामध्ये जे लोक पाणी उकळून घेतात गॅसवर, शेगडीवर, कुठेही किंवा हीटर लावतात, त्यांनी लिंबाचे 5 पानं त्या पाण्यात टाका, उकळू द्या. हे डायरेक्ट अँटीसेप्टिक कार्य करतं आणि सगळ्यात जालीम उपाय आहे अंगाचा वास येणं त्वचेच्या कुठल्याही व्याधीवर. लिंबाचे 4-5 पानं पाणी उकळताना मध्ये टाका. आता ज्या व्यक्तींना हे शक्य नाही त्यांनी काय करायचंय, तर तुरटी आणायची, आंघोळीच्या पाण्यात तुरटीचा खडा टाका किंवा तुरटी व्यवस्थित फिरवून घ्यायची आहे आणि मग आंघोळ करायची आहे. खेडेगावामध्ये तुम्ही आजही पाहता कटिंगच्या दुकानामध्ये तुरटी लावता, कटिंग झाल्यानंतर, दाढी झाल्यानंतर, किंवा तुरटीचं पाणी लावता. हे तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनात पाहिलेलं आहे, पण याचा असा वापर करा, किती लाभ होईल याचा स्वतः विचार करा. त्वचा तुमची ताजी टवटवीत होईल, त्वचा फ्रेश राहील, त्वचेवर डाग पडणार नाही.